हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सर्व मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे वसंत पंचमीच्या दिवसाचा. तर सरस्वती मातेचं पूजन केलं जातं त्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर माझ्याकडनं व्हिडिओ राहिला होता ताईंनो, त्यासाठी सॉरी. आणि मी जास्त दाखवलेलं आहे या व्हिडिओचं 3-4 वेळेस, कारण की तुम्हाला समजायला पाहिजे, ज्या कोणी ताई बघतील ते त्यांना की मी पूजा कशा प्रकारे मांडली होती. एकदम साधी सोपी पूजा आहे. तर शुभ रविवार आणि वसंत पंचमीचा हा व्हिडिओ आहे ताईंनो. तर शुक्रवारी म्हणजेच गेल्या शुक्रवारी वसंत पंचमी होती. तर त्या दिवशी सरस्वती माताचं पूजन करतात मुलांच्या आपल्या प्रगतीसाठी, अभ्यासासाठी. शिक्षण वगैरे करत असेल मुलं तर त्या दिवशी सरस्वती मातेचं आपण पूजा करायची असते. तर मी बघा त्या दिवशी दिदी जाणार होती हॉस्टेलला, तर आंघोळ वगैरे झाल्या, दिवाबत्ती झाल्यावरती पूजा वगैरे करून घेतली. साधी सिंपल अशी पूजा करून घेतली, पाट वगैरे मांडून सरस्वती मातेचं माझ्याकडं हे आहे, फोटो आहे, तो फोटो ठेवला, लक्ष्मी मातेचा फोटो ठेवला आणि पूजा वगैरे मांडली, दिवाबत्ती केली, हळदी कुंकू वगैरे वाहिले, फुलं वगैरे नव्हते आणले. तर अगोदर गुरुवारी मठातून जे त्यांनी फुलं आणले होते स्वामींच्या, तेच मी फोटो पुढं न ठेवता थोडे इथं ठेवले बघा. अशा प्रकारे सरस्वती माताचे मी पूजा मांडली होती. इथं मध आहे बघा वाटीमध्ये, आणि इथं मध आहे आणि इथं नैवेद्य पण ठेवला आहे, भाजी, चपाती आणि साखर. आणि इथं जी सेवा होती ती सेवासुद्धा करून घेतली. तर रांगोळी वगैरे नव्हती काढली कारण की दिदी जाणार होती, मग घाई गडबड होती खूप त्याच्या. तर इथं सेवा केली होती, श्री सरस्वती स्तोत्र वाचलं होतं, श्री सुक्तम वाचलं होतं आणि गणपती अथर्व शीर्ष ते सुद्धा मी वाचलं होतं, पण नंतर वाचलं दिदी गेल्याच्या नंतर, कारण सकाळची खूप गडबड होती. पूजा वगैरे फक्त करून घेतली. आणि जे त्यांना हे करायचं होतं म्हणजेच मी पण पहिल्यांदाच केलं यावर्षी. तर काय बोलतात ते, तर मुलांच्या जे शिकत असतात मुलं त्यांच्या जिभेवरती आपल्याला आपल्या बोटाने किंवा जी काडी असते याची बघा तुळशीची, त्या काडीने किंवा सोन्याचा एखादा धातू असेल आपल्याकडे किंवा तार असेल त्याची, त्यांनीसुद्धा आपण ए अक्षर आहे बघा, ए अक्षर, ते ए अक्षर म्हणजेच ए एडक्याचा, त्याला एक मात्रा आणि एक अनुसार एम होतो असा. तर त्या अक्षराचं मी जिभेवरती काढलं होतं. मी पण व्हिडिओ भरपूर असे बघितले की या दिवशी असं हे केल्याने जे शिकत असलेले विद्यार्थी त्यांना असं केल्याने चांगलं असतं, त्यांच्या शिकण्यामध्ये चांगलं म्हणजे प्रगती होते किंवा चांगल्या शिक्षणात लक्ष लागतं किंवा अभ्यास वगैरे चांगला होतो. हे सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे. तर तो मी जिभेवरती मुलांच्या काढला, दोघांच्या सोबतच काढला. पहिले दिदीच्या केला, नंतर मग आर्यचा. आणि अशा प्रकारे साधी सोपी अशी मी वसंत पंचमीची अशी पूजा केलेली आहे. आणि कशी वाटली तुम्हाला पूजा वगैरे? कारण की ना व्हिडिओ ताईनं नंतर अपलोड करायचा राहून गेला, कारण की दिदी गेली, मग त्याच दिवशी मला शॉपिंग करायची होती, म्हणजेच हळदी कुंकू होता दुसऱ्या दिवशी, त्याच्यामुळं ना खूप गडबड वगैरे, मग हा व्हिडिओ ना राहूनच गेला. मग हळदी कुंकाचा व्हिडिओ हे ते, आणि मध्ये 2-3 दिवस, 2 दिवस व्हिडिओ पण अपलोड झाले नाही, त्याच्यामुळं ना हा व्हिडिओ राहूनच गेला. म्हणलं चला तर आज अपलोड करते. तर सॉरी ताईंनो, व्हिडिओ वेळेवर आला नाही किंवा दुसऱ्या दिवशी यायला पाहिजे होता हा व्हिडिओ, त्यावेळेस आला नाही, त्यासाठी क्षमा असावी. आणि कसा वाटला व्हिडिओ? साधा सिंपल असा, जेवढी जमन तशी पूजा केली, जमन तसं मी करत असते. आणि जमन तसं करण्यापेक्षा ना आपल्याला कोणत्या गोष्टीमध्ये आवड आहे किंवा कोणत्या गोष्टीची इच्छा आहे ते खूप महत्त्वाचं असतं. फक्त करायचं म्हणून करायचं नाही आणि मी कोणतीही गोष्ट फक्त करायची म्हणून करायची नाही, करत नाही. त्या गोष्टीमागचं काही कारणही असलं पाहिजे, त्या गोष्टीमागं काही आपल्याला फळही भेटलं पाहिजे, काय किंवा काही महत्त्वही असलं पाहिजे, त्यावेळेसच ती गोष्ट करते. आणि ती गोष्ट पूर्णपणे आपल्याला समजलीही पाहिजे, तेव्हाच पूर्णपणे मी त्या गोष्टीमध्ये हे होते. तर कोण कोण अशी पूजा करतं किंवा कोणी कोणी पहिल्याच वर्षी केलं ते पण मला सांग. आणि सरस्वती माता ही बुद्धीची देवता आहे, तर त्याच्या आणि लक्ष्मी माता, आणि जिथं मला असं वाटतं ना, जिथं बुद्धी आपली चांगली चालेल, बुद्धी चांगली असेल, जिथं आपलं डोकं चांगलं काम करेल, तिथंच लक्ष्मी मातासुद्धा मला असं वाटतं बुद्धीसोबत लक्ष्मी माता ही असतेच. म्हणजेच सरस्वती माता आणि लक्ष्मी माता ह्या सोबतच असल्या पाहिजेत, असल्या पाहिजेतपेक्षा असतातच. कारण की ना जिथं आपलं डोकं चांगलं काम करण, बुद्धी चांगली श्रेष्ठ काम करण, तर तिथं मग लक्ष्मी माता येणारच. कारण की तुम्हाला समजलं असेल माझा बोलण्याचा हेतू म्हणजे म्हणूनच मी सरस्वती मातासोबत लक्ष्मी मातेचा फोटो ठेवलेला आहे. कारण की आपलं बुद्धी चांगली काम करण व्यवस्थित, तरच आपल्याकडं लक्ष्मी येईन, हे तुम्हाला समजलं असेल थोडं.